त्यांच्याकडून आता आपण यादी घेतलेली आहे आणि ते म्हणले आणि त्याच्यात मी सगळे त्या डिटेल यादी चेक पण केली. 443 लोकांची NEFT bounce झालेले आहे. आधार सीडिंग किंवा बँक अकाउंट डिटेलमुळे त्यांची पेमेंटची अडचण आलेली आहे. आपण काय करू आता, आजही ते बोलले
बोला
त्यांनाही, ते म्हणले आजही काही आम्ही ट्रान्सफर करतो अमाऊंट. आणि मग आपण हे ज्या लोकांचे आहेत,
तुम्हाला साहेब एवढं सांगायला आनंदाने सांगा, आमचं कामच ते ना, कशासाठी बोल तुम्ही काय एवढं डचकत डचकत सांगता?
नाही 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 नाही, हां हां, नाही दचकत दचकत नाही,
तुम्ही सरळ सांगा
तुम्हाला
हां हां,
की बुवा हे पैसे आम्हाला आश्वासित केलंय की आज किंवा उद्या अकाउंटवर येतील, हा विषय आम्ही संपवत देतो तुम्हाला.
येस येस त्यांनी. आणि ज्यांचे आपण काय करूयात परत साहेब, परत आता आम्ही पुढाकार घेतो त्याच्यामध्ये आणि थोडं आपल्याला हे थोडे लोकांचे परत एकदा आधार क्रमांक गोळा करू ज्यांचे याच्यामध्ये नाहीत ते, आणि त्यांना पाठवून देऊ.
तुम्ही आम्हाला यादी द्या गावावाईज, आम्ही
2 मिनिट
हो हो, आहे आहे,
स्वतः आणून देऊ त्यांना.
ऐका ना, हे ना सगळं
यादी आहे आपल्याकडं. हो हो, नाही
हा
यांच्याकडे प्रस्ताव आहेत, ज्या लोकांचे नाही आहे त्यांनी आपल्याला सांगायला पाहिजे की बुवा याच्यात नाही.
नाही नाही, आधार हा नाही येत ते सांगतो तुम्हाला, नाही येत त्याचे सांगतो. 443 लोकांचे आम्ही चेक करतो, आपल्याकडे कुणाचे आलेले आहेत, ज्यांचे नाहीत त्यांचे आपण घेऊन सगळं पाठवतो.
साहेब मी काय म्हणतो, आज आहे गुरुवार, गुरुवार शुक्रवार, बरोबर आहे.
हां,
सोमवार हा वेळ तुम्हाला लास्ट आहे.
पैसे ट्रान्सफर.
हा पैसे
हां
पैसे हे तुमच्या कार्यालयाने पर्सुएशन तुमच्या माणूस जाऊन बसेल HDFC मध्ये, त्यांना म्हणाले पहिले पैसे NEFT करा, आमच्याकडे हे नावं आहेत, ते जर पैसे आले नाही 3 दिवस तर सोमवारी तुमचं ऑफिस बंद, कलेक्टर साहेबाचं ऑफिस बंद, तहसीलदार साहेब.
हां
तुम्हाला काय आम्हाला जेलमध्ये टाकायचं ना टाका, आम्ही आता त्या परिस्थितीत.
विजय असो.
तो जो म्हणतो ना की मी पैसे टाकायला, तुम्ही आमचे पहिले पैसे तर टाकून द्या, सुरुवात तर करा. आम्हाला कसा कॉन्फिडन्स येणार?
हिवरे साहेब ते म्हणतात, ते म्हणतात विषयावर.
जे काही लोक आहेत ना तुमच्याकडे जे क्लिअर आहेत ते टाका ना त्याला.
हां हां,
तुम्ही आता फोनवर सांगा पैसे ट्रान्सफर करा म्हणून, आमचं कुलूप लागायला लागलं सांगा.
काय केलंय साहेब, माझा नंबरच ब्लॉक केलाय त्याला, कारण ठीक आहे नंबर.
मी लावतो तुमचा नंबर ब्लॉक करायची हिंमत आहे आपली.
तुम्ही तुमचा नंबर ब्लॉक काय शोकांतिकेची गोष्ट आहे आम्हाला.
त्याला प्रॉब्लेम त्यांनी सांगितलं, अरे प्रेमामुळे सांगितलं तुम्ही, बाकी
तुम्ही रवींद्र बिन, एक मिनिट थांबा, तुम्ही आयुक्तांना बोला.
रेकॉर्ड घ्या, रेकॉर्ड घ्या.
सगळ्यांनी लक्षात घ्या बरं का प्रकार.
तुम्ही नका बोलू
हे काय रेकॉर्ड घेऊन राहिले, त्यांचा नंबर ब्लॉक केला.
नाही नाही, म्हणजे त्या माणसाचं नंबर ब्लॉक करू शकता.
रेकॉर्ड नका. आपले मग शेतकऱ्याचे पोरं ते काय विचारी करते मग
आपल्यासारख्या शेतकऱ्याला कुत्र विचारणार आहे का इथं?
कोण विचारणार आहे आपल्या?
हे बघा,
यांना अडचणीत आणू नका उगाच.
अधिकाऱ्याचा तालुका कृषी अधिकारी ज्यांनी धंदा दिलेला आहे त्या
हां
तुम्ही बोराळे साहेबांशी बोलून घ्या, अधीक्षक
कंपनीला.
हां,
कृषी अधिकारी तिथे बोलावा, फोन लावा, इथं ब्लॉक नंबर केला म्हणा, सहकार्य करीत
नाही 2 मिनिट काय म्हणतो नाही आपल्याला पहिल्यांदा त्याचं नाव काय?
दराडे.
त्यांचाच नंबर ब्लॉक केला कंपनीवाल्यानं.
दराडे साहेब, द्या नंबर माझ्या.
हो साहेब.
2 मिनिटं थांबा जरा, एक त्याच एक एक विषय.
बोल बाकी शांत बसा रे, बाकी जास्त
95 18 51 34 8 18.
पहा काय होणार आहे, आम्ही तर लावलं कुलूप, तुम्ही कंप्लेंट करणार आम्हाला, आम्हाला आतमध्ये जाऊन बसायचं आहे आता.
नाही नाही नाही
काय आम्हाला लय बाहेर वीट आला आता इकडं इकडं तिकडं आहे ना, आम्हाला जरा हा कंटाळा आला, आतमध्ये बसलं का निवांत तरी हो आम्ही.
माझ्या पिंडलच्या कावळाची ना जेलमध्ये नाही गेलो मी कधी.
आनंद घेऊन आतमध्ये जाऊ, वाचन करू चांगलं, वाचायला वेळ मिळेल आपल्याला.
मला जेलच माहिती.
हॅलो दरडे साहेब, ॲडव्होकेट अजित काळे बोलतो मी. साहेब, काही पोलीस स्टेशनकडनं काही तुम्हाला इन्फॉर्मेशन आली का?
आलेले का तुमच्याकडे पत्र गेले?
नाही का? हे जरा तालुका कृषी अधिकाऱ्यांचा नंबर तुम्ही ब्लॉक केलेला आहे, ते तुम्ही ठीक आहे तेच म्हणताय मला, बोला त्यांच्याशी, मी बोलतो त्यांना. हे सुद्धा माहीत नाही कंप्लेंट झालेली आहे.
बरं, मी तुम्हाला सकाळी खूप वेळा फोन लावला, तुमच्या एंगेजच येतोय फोन. बरं बरं, आता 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 हे बघा, हे 443 जे NFT bounce झालेले आहेत त्यांचे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत का? काहीच नाही आहे त्यांचं. याच्या आधी आम्ही दिलेच नाही का तुम्हाला? बरं ठीक आहे. बरं बरं बरं, आता आज याच्यातले काय होतील का तुमच्याकडे आता ज्यांचे डॉक्युमेंट आहेत त्याच्यातले?
गुन्हा दाखल होतोय म्हणून इथं
हां
साहेब थांबिलेत म्हणा,
हां,
तुझं पण इथं कार्यालय बंद करणार सोमवारी, आज
तुम्ही थांबिला आता
त्याला किती दिवस लागतात अपलोड केल्यानंतर? तुम्ही आता समजा तुम्हाला आज डॉक्युमेंट मिळाले, तुम्ही अपलोड करणार, मग 4 दिवसानंतर पेमेंट होतं का? बरं,
पत्र द्या.
तसं तुम्ही आम्हाला काय करा साहेब, तुम्ही आता हे सिरियसली घ्या विषय. आता हे संघटनेचे लोक खूप आक्रमण झाले, ते काय नाही तुमच्या नगरला येऊ शकतात ते, त्यांची काहीच अडचण नाही आहे तशी. हां हां, आणि ते अजित काळे साहेब ते हायकोर्टात वकील आहेत औरंगाबादचे, त्यांना ते या गोष्टी त्यांच्यासाठी खूप सोप्या आहेत.
तिथं कुलूप नाही, त्यांनाच वाजून काढू, तुम्ही लाईव्ह बोलता.
त्याच्यामुळे तुम्ही ह्या लोकांचा 443 लोकांचा विषय किती दिवसात मार्गी लावतात? केलाय तुम्ही मेल मला. हो हो, हां, नाही पण त्या आधार बेससाठी याच्यातले किती लोक आहेत त्या 443 मधले? सगळे आधार, यांचे आधार नंबर आहेत ना 443 लोकांचे तुमच्याकडं? बर, हां, बरं ठीक आहे. याच्यातले किती होते ना आम्हाला काय करा, तुमचं ठीक आहे, तुम्ही आता हे उद्या करताल, पण याच्यातलं आम्हाला डेली अपडेट द्या, उद्या किती होते तुमचं, परवा किती होते, आणि तुम्हाला काय कागदपत्र लागत असतील ना आम्हाला याचे अपडेट द्या. हां हां हां, बर बर, पण या लोकांच्या आधारची काय अडचण नाही ना? हे सगळे आधार नंबर आहेत ना तुमच्याकडं? हा, बरं ठीक आहे ना. याच्यातले ठीक आहे, किती जणांचं आधार सीडिंग नाही झालेलं याच्यातलं? बर बरं, याच्यातले जेवढे आधार बेस पेमेंट होतील त्याची डिटेल कधी कळेल आता? हां.